नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना शुभ सायंकाळ. आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती 272 पदाची जाहिरात, ज्याचा 30 एप्रिल पासून फॉर्म भरणे सुरू होणार आहे. तर यामध्ये बऱ्याच महिलांचे कॉल येत आहेत, मेसेज येत आहेत, कमेंट येत आहेत. ग्रामीण भागातील महिला फॉर्म भरू शकतात का, या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला दिलं जाणार आहे तुमची आणि जाहिरात कधी येणार आहे त्या संदर्भात पण माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, ती माहिती पाहण्यापूर्वी OO अकॅडमीमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती नागरी आणि ग्रामीण भागाकरिता ज्या भरती निघतात त्याकरिता ICDS कायदे व पोषण अभियानासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 9545818303 या नंबरवरती हा नवीन आखाडा अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे, तुम्ही कॉल करायचा आहे, तुम्हाला संपूर्ण इन डिटेल माहिती दिली जाणार आहे. तर आपला जो आजचा व्हिडिओ आहे यामध्ये जे नमूद केलेलं आहे, आपण ग्रामीण भागातील महिला ज्या अंगणवाडी सेविका महिला आहेत, ज्यांना 10 वर्षाचा अनुभव आहे, ज्यांचं वय 45 वर्षापेक्षा कमी आहे, ज्यांची पदवी उत्तीर्ण झालेली आहे, तर त्या महिला फॉर्म भरू शकतात का? तर लक्षात घ्या, कालची जी जाहिरात आहे प्रसिद्ध झालेली 25 एप्रिल 2025 ची आहे. ओके, याचे फॉर्म भरणं कोणाकरिता आहे तर एकदा बघूया आपण, अत्यंत महत्वाचे आहे. सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पद भरती करिता परीक्षा ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याबाबत. तर या ठिकाणी यांनी काय नमूद केलेलं आहे, तर उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की महिला व बाल विकास विभाग, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्या अधीनस्थ 104 नागरी प्रकल्प कार्यालयातील संवर्ग गट क मधील अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाची पदे भरण्याबाबतची कार्यवाही आयुक्तालय स्तरावर चालू आहे. ओके, तर परत एकदा बघा, पुढे बघूया आपण कोणत्या महिला पदोन्नतीस पात्र आहेत. सध्याची जाहिरात निघालेली आहे ती अंगणवाडी मुख्य सेविका नागरी प्रकल्पातील, ओके, शहरी भागामधील महिलांना फक्त या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. फॉर्मची डेट आहे 30 जानेवारी 2025, म्हणजे 4 दिवसानंतर फॉर्म भरायचे आहेत आपल्याला, आणि 20 मे 2025 पर्यंत. तर ज्या महिलांनी अंगणवाडी किंवा मिनी अंगणवाडीमध्ये नागरी भागामध्ये सेवा, अखंडित सेवा 10 वर्षे केलेली आहे, त्या महिला फॉर्म भरू शकतात. ही ग्रामीण भागामधील महिलांकरिता येणाऱ्या 2 महिन्यामध्ये सेपरेट तुमच्याकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ज्या महिला ग्रामीण भागामध्ये कार्यरत आहेत, ज्यांचं 10 वर्ष सेवा झालेली आहे, तर तुम्हाला आता महत्वाचं काय करायचं आहे, आता बऱ्याच महिलांचे कॉल येतात, आमच्याकडे MSCIT नाहीत. आता MSCIT ला ऍडमिशन घेऊन ठेवा. तुमची जाहिरात आल्यानंतर उद्या धावपळ नको. गॅजेटमध्ये तुमचं नाव नमूद केलेलं आहे का, गॅजेट काढून घ्या. MSCIT certificate आहे का, नॉन क्रिमिनल आहे का, तुम्ही जर कास्टमध्ये असाल कास्ट सर्टिफिकेट काढा, नॉन क्रिमिनल काढा, व्हॅलिडिटी पण काढा. व्हॅलिडिटी कंपल्सरी नाही परंतु काढून ठेवा. ओके, कधी ना कधी तुम्हाला सबमिट करावी लागणार आहे. 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे का, आपला 12वीचं आहे का, आधार कार्ड आहे आपल्याकडे, सर्व नावं चेंजेस झालेले आहेत, तर सर्व चेक करून घ्यायचं आहे. कारण तर ग्रामीण भागातील ही आता नागरी भागातील 272 तुमची पण 200च्या 200 किंवा 250च्या जवळपास ग्रामीण भागाकरिता अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. का माहिती देत आहे मी हे एवढा कॉन्फिडेंटली आपण जे व्हिजिट केली होती मुंबईमध्ये महिला व बाल विकास विभागामध्ये आयुक्तांशी बोलणं झालेलं आहे, त्यांनी तशी आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि मागचं जे तुम्ही स्टेटमेंट पाहिलेलं असेल, महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सरळ सेवेची पण जाहिरात येणार आहे म्हणून सांगितलं होतं 128 पदाची आणि अंगणवाडी अंतर्गतची पण येणार, अंतर्गतची आता आलेली आहे, नागरीची पण येईल आणि शहरी ग्रामीणची पण येईल असं त्यांनी त्यांच्या स्टेटमेंटमधनं स्पष्ट केलेलं होतं. तर त्यामुळे आपल्याला अजिबात काळजी करण्याची आवश्यकता नाही. तर याप्रमाणे आपली पण जाहिरात येणार आहे. तर या जाहिरातीमध्ये फक्त नागरी भागामधील महिला पात्र ठरणार आहेत. तर तुम्हाला आतापासून अभ्यासाला लागायचं आहे. सरळ सेवेचा पण एक चान्स आहे. ओके, ज्या महिलांचं वय सरळ सेवेमध्ये 43 वर्षापेक्षा कमी आहे त्यांना 128 पदाची जी जाहिरात येणार आहे नवीन, त्याकरिता फॉर्म भरता येणार आहे. ओके, तुम्हाला डिपार्टमेंटल तर आहे आणि इकडे पण फॉर्म भरता येतो सरळ सेवेमध्ये पण, त्या ठिकाणी पण फक्त पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. फक्त 2 वर्षाचा फरक आहे, 43 वर्ष कॅटेगरी करिता आणि अंतर्गत भरती असेल तर 45, आणि जर तुम्ही ओपन मध्ये असाल सरळ सेवेचा फॉर्म भरत असाल तर किती पाहिजे तिकडे 38, 18 ते 38. तर सरळ सेवेची पण बॅच आहे, यामध्ये सेम वैशिष्ट्य टेस्ट सिरीज ICDS book पण आहे आपल्याकडे, ते पण तुम्हाला मेंटरशिप बॅच जॉईन केली तर फ्रीमध्ये मिळेल, नाहीतर ई बुक स्वरूपामध्ये नोट्स रेग्युलर बॅच मध्ये तर फ्री असतातच. ओके, तर आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता आतापासून अभ्यास करायचा आहे, योग्य मार्गदर्शन मिळवायचं आहे. त्याकरिता 9545818303 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तसे आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Okay, thank you.